akola शहरातील तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याची 7 वर्षापासून दयनीय अवस्था आहे. या रस्त्याच्या खराबीमुळे अनेक अपघात सुद्धा घडले आहेत. या रस्त्यावर गाडी चालवून दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी घोषणाही करण्यात आलेली आहे. तरी शासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक मंगेश काळे मित्रमंडळाच्या वतीने शासन प्रशासनास जनप्रतिनिधींना जागे करण्यासाठी तुकाराम चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत हा रस्ता नव्याने तयार होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा देखील देण्यात आला आहे.
हे प्रशासनाला वारंवार आम्ही निवेदन दिले तरीसुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही खूप आंदोलन पण केले. आता आम्ही हा पवित्रा घेतला की आमरण उपोषण, जोपर्यंत हा रोड होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाची आम्ही तयारी केलेली आहे आणि आता जोपर्यंत रोड होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.